नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. आमदार मंगेश रमेश चव्हाण, जननायक व खरे सेवक. आमदार मंगेश चव्हाणनी दाखवले जनतेच्या हितासाठी स्पष्ट भूमिका. चाळीसगाव येथे पोलीस कर्मचारी रक्षकच भक्षक झाले. खंडणी उकळणाऱ्या पोलिसांना अभय नाही. चाळीसगाव शहरातील एका टायपिंग इन्स्टिट्यूट मालकाकडे 3 लाख रुपये द्या, नाहीतर तुझ्यासह तुझ्या परिवाराला पॉस्कोच्या गुन्ह्यात अडकवू अशी धमकी देत त्यांच्याकडून 1,20,000 रुपये खंडणी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनच्या काही कर्मचाऱ्यांनी घेतल्याची माहिती मला मिळाली. तात्काळ संबंधित तक्रारदार यांच्यासह शहर पोलीस स्टेशन गाठून 4 तास ठिय्या दिला असता खंडणी उकळणारे संबंधित पोलीस कर्मचारी अजय पाटील व त्याचे इतर साथीदार यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावेळी सदर पोलीस कर्मचारी याच्या घरून त्याने खंडणी घेतलेले 1,20,000 रुपये देखील त्याच्या घराच्या झडतीत हस्तगत करण्यात आले. ज्या पोलिसांनी नागरिकांना अपप्रवृत्तीपासून संरक्षण दिले पाहिजे, तेच कायद्याचे रक्षक जर भक्षक होऊन सर्वसामान्य नागरिकांना वेठीस धरत खंडणी उकळत असतील, तर ते कदापिही सहन केले जाणार नाही. या प्रकरणाच्या बाबतीत मी राज्याचे मुख्यमंत्री, पोलीस महासंचालक, विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्याकडे तक्रार करणार असून यात सहभागी सर्व पोलिसांची एप्स दर्जाच्या अधिकारी यांच्याकडून चौकशी करण्याची मागणी करणार आहे. मी माझ्या आमदारकीच्या पहिल्या दिवसांपासून अशा प्रवृत्तीच्या विरोधात असून मग तो कितीही मोठा व्यक्ती असो किंवा जवळचा असो, त्याला योग्य ते शासन व्हावे व पीडित नागरिकांना न्याय मिळावा असा माझा प्रयत्न राहत आला आहे. माझी सर्व चाळीसगावकरांना विनंती आहे की शासन प्रशासनातील कुणीही आपल्याला त्रास देत असेल, कुठेही पैशांची मागणी होत असेल, अडवणूक होत असेल, पोलिसांकडून न्याय मिळत नसेल तर आपण विनासंकोच माझ्याशी कधीही संपर्क साधा. मंगेश चव्हाण अशा नागरिकांच्या पाठीशी कायम उभा राहील याची ग्वाही मी देतो. जनतेचा सेवक, चाळीसगाव मतदारसंघ आमदार मंगेश रमेश चव्हाण सर्वांच्या पाठीशी आहे.
अरे हो, पण हे ते दोघं पोलीस सोबत होते ना? हा, बस मग.
ते दोघांमध्ये हे ना.
अरे बाबा, पैसे तसं नसतं ते. पैसे एकाने घेतले, हे दोघा पैसे घेताना हे दोघांना यांना यांची कन्सेंट होते ना पैसे घेताना ती.
हो दादा, माझा काही संबंध नाही. मी काल रजेवर हजर झालो, मला जळगाव पाठवलं
हे त्या घटनेच्या ठिकाणी होते ना? तुला दम कोणी दिला?
कोण लिहिणार आहे कोण? ते दोन जण ते होते का? हा, आणि हे पण तिथं होते ना तपासाच्या वेळेस? तू लिही, हे साईडला बसले, जे घटना हे साईडला बसले होते त्या दोन जणांनी दम दिला. हे त्या तिथं कागदपत्रांसोबत त्यांच्यासोबत हे पण होते, जे तसंच लिहा.
हा, मी तिथे बाहेरच होतो. बाहेरच होतो अमोल
हा होता का? अरे हा होता का?
ते खाली आवाज करून बोल, दम नको देऊ त्याला.
नाही नाही दादा, दादा मी पैसे
पैसे घ्यायचे ठिकाणी तुम्ही होते तिथं,
मी घेतले का दादा तुमच्याकडून कधी?
घेतले म्हणजे तुम्ही सोबत होते सांगतोय.
अर्धा तासातच द्या पैसे, आत्ताच द्या, लगेचच दे असं.
हा हा हा
808097017143. 17143.
17 14 Ajay Patil.
14 3.
पण अजून कोण होतं रे?
आणि त्यांच्यासोबत ते होते ना, ते हे तर आम्हाला बोललं.
हे तुमच्या कार्यालयात आहे का डीवायसी कार्यालयात आहे?
ते आमच्या कार्यालयात त्यांनी बोलवलं तुम्हाला?
त्याला विचारा तुम्ही.
विचारतो. अरे अजय, ते काल तुम्ही त्या स्वप्नील राखुंडेला बोलवलं होतं का? स्वप्नील राखुंडे, यशोदीप टायपिंग. कोणी सांगितलं होतं बोलवलं तुम्हाला? रावसाहेबांनी बोलवलं होतं. अच्छा, आणि मग काय केलं त्याचं पुढं? पुढं काय केलं? अरे पोचतो ना तुम्ही, पुढं काय केलं ते सांगा पहिलं मला.
तो तपासात त्यांच्या साहेबाकडे येतो, आपल्याकडे नाही तपास.
मला माहिती तो कोणाकडे तपास.
हा ना,
तुम्ही आता याची जी फिर्याद आहे याच्याकडनं खंडणी वसूल झालेली आहे, याने 1,20,000 रुपये दिलेले आहेत, याची फिर्याद आपल्याला नोंदवायची.
हा बरोबर, घे स्टेटमेंट.
चला घ्या, नाही स्टेटमेंट नाही, गुन्हा दाखल करायचा ऑनलाईन.
नाही नाही, हे
चला करा पटापट, टाईप चालू करा.
बस घेतो स्टेटमेंट.
बस सर, तिथं मी चहा प्यायला चला. आणि एक किती पोलीस आले तुझ्याकडे?
दोन जण.
2 का 3?
दोन जण.
हा, अजून कोणी होतं का?
नाही, दोन जण.
चला घ्या, दोघांचे नाव टाका तो आता. तुमच्या पोलिसांना नाव घ्या साहेब.
साहेब मी तुम्हाला सांगितलं हे सगळं मला काहीच माहित नाही इथलं.
तुम्हाला सांगतो, त्या आगीच्या प्रकरणामध्ये त्या 5 लाख रुपयाची मागणी केली.
हा कोणी
तुमच्या त्या देवळीचा जो कॉन्स्टेबल आहे त्या सगळ्यांना एसीबी वाले वाचले त्या दिवशी.
सर ते आमदार साहेब आले पोलीस स्टेशनला काल. त्या केसमध्ये कोणी 1,20,000 रुपये घेतलेत त्या ह्याच्यात. आपल्या रेप ते आहे ना अॅट्रॉसिटी घेतले त्या एका.
तू पैसे घ्यायच्या वेळेस होता की नाही?
नाही, त्याला विचारून घ्या दादा, मी होतो का 10 पैसे घेतले तुमच्याकडून?
पैसे घ्यायच्या वेळेस होते त्यांनी फिर्याद केली.
मी फक्त चौकशी म्हणून
अरे बाबा, हे तुला मी सांगतो घटना कशी घडली साहेब, हे याला माहित नाही. आरोपीनं सांगते 1,20,000 रुपये तुमचा पोलीस कॉन्स्टेबल एकटा घेणार आहे का? ते काय आम्हाला कळत नाही. तुम्ही आता या घटनेच्या वेळेस पैसे त्यांनी स्वीकारले, ते सोबत होते दोघ जण, ते बाजूला होते, ते लिहित होते, हे लिहित होते. जी घटना घडली तशीच लिहितोय आम्ही. खोटी फिर्याद एक शब्दही नाही खोटं त्याच्यात टाकतो त्याच्यात.
ते होते तिथे घटनेच्या ठिकाणी.
दादा, मी फक्त
पैसे तू घेतले असं तोही म्हणत नाही, आम्ही म्हणत नाही ना.
दादा, माझ्या काही रोल नाही ना हो दादा.
ते बघू ना आपण आता 1,20,000 मध्ये काय असं.
मी फक्त चौकशीला मी त्यांची नोटीस काढली मला म्हणजे विना.
तुला याला तिकडे मध्ये घे. याला सोडू नका म्हणजे अटक करायची तुम्हाला यांना सगळ्यांना. मी हलणार नाही इथून. मला सगळे अटकेत लागतील आज.
अरे दादा, माझे नुकसान होऊन जाईल ना. मी तुझ्याकडून एक रुपया घेतला मागितला नाही.
अरे, त्याचं नुकसान झालं तेव्हा रे भिकाऱ्यासारखे पैसे मागून आलेले आहे लोकांकडून.
दादा, मी एक रुपया नाही. ज्याने घेतले असेल तर पण माझे नुकसान होऊन जाईल ना दादा.
पैसे घेताना तू बाजूला होता ना तिथं.
दादा, मी पैसे घेतले, मी मागितले.
तुझे कॉल लोकेशन डिटेल्स असतील तर येतील.
दादा, मी जर घेतला असती ना, मी 100% तुझी मी त्याला एक रुपया सुद्धा बोललो नाही दादा.
तो खोटी देत नाहीये. जे फिर्याद देतोय तो.
शिल्लक घरामधले.
मग आता याचा पंचनामा करून घ्या.
काय ते पण शासकीय पंच.
शासकीय पंच बोलवा. आता थोडंसं डोकं शांत ठेवा आम्ही गेल्यावर आणि एकदम प्रॉपर त्याच्यामध्ये 164 जबाब करून घ्या ज्याने तुम्हाला पैसे दिले त्याचा उद्या की बाबा हे पैसे असे असे स्वीकारले होते आणि हे मी जाणून दिले, या घटनेचेच हे पैसे होते आणि हे पैसे यांचेच आहेत, तर यांचं पण काय लागलं म्हणजे एका दिवसात नाही होणार आता हे सगळं.
तुमच्याकडनं घेतले नाही यांचे.
SP सरांना बोलले का 1,20,000 रुपये मिळाले तर ते SP सांगितलं का की बाबा ते
हो, सांगितलं ना मी. काय म्हणलं, कुठे आहेत तुम्ही? म्हणलं पण झडती घ्यायला आलो होतो, का बोलला तो इथे आणतोय तर ते आणायला वेळ होतोय म्हणून थांबलोय म्हणलं, मी निघतोय म्हणलं पोलिसांना. मग आपल्याला फोन केला, तोपर्यंत आलो.